नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाची बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलो आणि ती म्हणजे अशी आहे की हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याशी आपण या ठिकाणी लाईव्ह संवाद साधत आहोत आणि पंजाबराव डख हे maharashtra तल्या या सध्याच्या हवामानाविषयी आणि पडत असलेल्या पावसाविषयी आणि सध्याची जी काही पेरणी काही शेतकऱ्यांनी केलेली आहे आणि काही शेतकऱ्यांना पेरणी करायची आहे याविषयी आपल्याशी संवाद साधणार आहेत. राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी, बहुतांश शेतकऱ्यांनी पंजाबराव डख यांच्याशी डीएस न्यूजनं संपर्क साधावा आणि त्यांच्याकडून काही प्रश्नाची उत्तरं घ्यावीत असे अनेक फोन आपल्या डीएस न्यूजला या ठिकाणी शेतकरी बांधवांकडून आलेले होते आणि त्या अनुषंगानं आपण हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याशी या ठिकाणी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की पंजाबराव डख यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की मे मध्ये तर पाऊस झालेला आहे, परंतु जून मध्ये तेरा ते वीस जून पर्यंत maharashtra maharashtra तल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये भाग बदलत हा पाऊस पडणार आहे, जोरदार पाऊस पडणार आहे आणि काही ठिकाणी वीस जून नंतर काही ठिकाणी हा पाऊस त्या ठिकाणी थांबेल, वारा जोरदार सुटेल आणि अगदी तशीच परिस्थिती आज आपल्याला maharashtra त पाहायला मिळतीये. वीस जून पर्यंत maharashtra तल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये बहुतांश भागामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे, मुसळधार पाऊस झालेला आहे. आजही आपण पाहतोय Pune असेल, Mumbai असेल, कोकण पट्टा असेल, nashikचा काही भाग असेल, या ठिकाणी सुद्धा मुसळधार आणि जोरदार पाऊस पडतोय. असाच भाग हा पश्चिम maharashtra, विदर्भ, खानदेश आणि मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये आज पाऊस झाल्याची बातमी आणि माहिती आपल्याला या ठिकाणी मिळते. परंतु काही भागामध्ये पाऊस झालेला नाही आणि त्यामुळे त्या भागातल्या शेतकऱ्यांनी आता पेरणी कधी करावी हा त्यांच्या समोरचा प्रश्न आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी मे मध्ये झालेल्या पावसावरती पेरणी केलेली आहे, आता त्यांना पावसाची गरज आहे, त्या ठिकाणी पाऊस पडलेला नाही, तेही शेतकरी या ठिकाणी काही प्रश्न उपस्थित करतायत. त्यांच्याही मनामध्ये अनेक संभ्रम आणि प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्याविषयी आपण थेट पंजाबराव डख यांच्याशी या ठिकाणी संवाद साधतोय. आपला त्यांच्याशी संपर्क झालेला आहे आणि पंजाबराव डख हे आपल्या या ठिकाणी प्रश्नाला उत्तर देत आहेत. ऐका. नमस्कार डख साहेब, डीएस न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत.
हां नमस्कार, बोला. पंजाब डख बोलतो.
हा डख साहेब, शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की तेरा ते वीस जून पर्यंत जोरदार पाऊस होईल असा हवामान खात्याचा अंदाज होता आणि आपणही तसाच अंदाज दिला होता.
हो.
maharashtra त अनेक जिल्ह्यामध्ये पाऊस झालाय, परंतु मराठवाड्यातल्या काही तालुक्यामध्ये, काही जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण खूप कमी झालंय आणि काही ठिकाणी पाऊस झालेलाच नाहीये. परंतु या अंदाजामुळे शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे. आता त्यांनी पेरणी केल्यानंतर ते शेतकरी चिंतेत आहेत, त्यांना काय आपण या ठिकाणी मार्गदर्शन कराल?
तर पहिली गोष्ट सांगतो की तेरा ते वीस म्हणलं होतं पाऊस पडणार आहे सांगितलं होतं, तर भाग बदलत पडणार आहे पण जोरात पडणार आहे असं सांगितलं होतं.
हा, हो,
सर्वदूर मी म्हणलोच नव्हतो, ही एक पहिली गोष्ट.
बरोबर,
आणि तुम्ही बघा पुण्याकड म्हणजे त्या कोकणात, त्या पश्चिम maharashtra त इतका पाऊस झाला, nashik त्या उत्तर maharashtra कडं, म्हणजे त्यांचं आता पेरण्या बंद आहेत समजा, म्हणजे पेरावं का नाही अशी परिस्थिती.
हो, बरोबर आहे.
ते झाला एक मुद्दा.
हा,
तर म्हणजे काय झालं की सांगितलं होतं पण सर्वदूर नव्हतं सांगितलं होतं, भाग बदलत पडणार आहे, काहीला सोडून देणार आहे, जिथं सोडलं पाऊस नाही उन्हाळ्यात पडला त्यांना सोडून देणार आहे. आणि त्याच्यानंतर परत एकदा आणखीन त्यांना सांगतो, आता आज एकोणीस वीस आणि एकवीस ह्या तीन दिवसात आज रात्री, उद्या आणि परवा सर्व सरी येणार आहेत, अर्ध्या अर्ध्या तासाच्या, वीस मिनिटाच्या, दहा मिनिटाच्या अशा पडणार आहेत.
हा, हा,
तर ज्याने ज्याने पेरणी केली का त्यांना जीवदानच भेटणार आहे बघा.
म्हणजे
याच्यात कोणी म्हणजे कोणाचं खराब होणार नाही, काही नाही.
म्हणजे शेतकऱ्यांनी त्या काळजी करण्याची गरज नाही.
नाही. आणि पुन्हा विशेष कसं असं माहिती आहे का, या पेरणीमध्ये काय होतं, काय काय लोक खोल पेरतात, हे करतात, त्याच्यामुळे एखादं एक दोघांचं हे असं काही होते.
पण जर हां.
पण तुम्हाला सांगतो माझं प्रॅक्टिकली, आता तुम्हाला सांगतो, माझा लाईव्ह व्हिडिओ केला होता मी नऊ तारखेला कापूस धुळीत लावली, उगवल्याला सुद्धा लाईव्ह दाखवला आज.
हां. हो. हो, हो, पाहिलं.
सोयाबीन बी पेरली की माझी चांगली ताशी लागली.
हो.
माझ्या माझ्यासोबत जितक्याने केलं सगळ्यांच्या नंबर एक इकडलं काय काय भागा. आता काल मी धाराशिवला होतो.
हां, हां.
हां, त्या कळंबपासून ते चारी म्हणून गाव आहे बघा, चारी, शिराळीपाशी, शिराळी ते टोल नाका आहे ना तिथे, एक क्रिकेटचं ग्राउंड आहे तिथल्या सोयाबीन कोळपायला आले आता.
हां. हां. हो, हो. म्हणजे पेरणी केली त्या शेतकऱ्यांचा फायदाच झालाय.
हॅलो, फायदा झाला. जे मग काय झालं, धडसोड धडसोड करू लागले, मग त्यांचं थोडं नुकसान झालं मागं पुढं मागं पुढं करण्यामध्ये. आणि तरी पण मी म्हणलं होतं ना, जमिनीत ओल असेल आपण आपला निर्णय स्वतः घ्या.
मग आता शेत
म्हणजे मी डायरेक्ट असं सगळ्याला स्वतःहून पेरा म्हणत नव्हतं समजा.
हो. हो, बरोबर आहे.
हे काय असं एक दोघं लोक असे काही तसं काही बोलतातच. पण तुम्हाला सांगतो, मी काय म्हणत होतो, स्वतःचा निर्णय स्वतः घ्यावा असं म्हणत होतो ना.
बरोबर आहे.
पुन्हा तुम्ही बघा बऱ्याच जणांचे कापसात बी बघा सगळ्यांचे निघाले, ते जे निघाले ते खूप आनंदी आहेत.
पण हो, निघाल.
आता काहीचे कमी जास्त कमी जास्त होतच चालतंय. बरं, हे सुरत आणि त्या तीन दिवसात पडणार आहे म्हणा सगळ्यांना, काही चिंता करू नका.
आता ज्या शेत हां, म्हणजे एकवीस जून पर्यंत.
आणि हो, आज रात्रीच बघा ना, विदर्भात आता सध्या चालू आहे, आम्हाला सुद्धा पाऊस चालू आहे आता सध्या.
हो, हो.
तुम्हाला पडला असेल एका दिवस आता?
हां, काही भागामध्ये मराठवाड्यातल्या पडलेला आहे. परंतु ज्या भागात आता आता पेरणी हो, हो.
नाही, आता बऱ्याच ठिकाणी पडलाय. हो, आणि रात्रीच्या बघा ना, आज मध्यरात्री बऱ्याच ठिकाणी पाऊस पडेल आज.
म्हणजे आजपासून पुन्हा दोन तीन दिवस पाऊस पडतोय सरीची सरी.
हो, तीन दिवस पडणार आहे. ज्यानं ज्यानं पेरणी केली त्यांना जीवदान ठरणार आहे.
बरं, आणि आता ज्याची पेरणी राहिली आहे त्यांनी आता कधी पेरणी करायला पाहिजे का पावसाची वाट पाहायला पाहिजे?
तर त्यांनी काय करायचं, त्यांनी त्यांचा निर्णय घ्यायचा. आता चोवीस तारखेपर्यंत वारं सुटणार आहे.
हां, हां.
चोवीसच्या नंतर वारं बंद होईल पंचवीसला, मग पंचवीसपासून पुन्हा वातावरण तयार होणार आहे पुन्हा.
पंचवीस जून पासून.
पंचवीस जूनला झाल्याच्या नंतर त्याच्यानंतर ते पाऊस काय होणार आहे आपल्या विदर्भ मराठवाड्याकडेच येणार आहे.
पंचवीस जून पासून विदर्भ मराठवाड्याकडं
कारण की मग ते पाऊस मग चांगला जोर कधी जरी एकोणतीस जून ते मग दोन जुलै तीन जुलैपर्यंत.
जोरदार पाऊस होईल.
हो, तर त्याच्यामध्ये ते मराठवाडा विदर्भात होणार आहे. मग त्याच्यात काही शेतकऱ्याचे पेरणी होतील, त्याच्यातून काही उरले तर त्याचे दहा जुलै ते पंधरामध्ये जातील.
हां, हां. बरोबर.
आणि प्रश्न असा आहे की आता जून महिन्याचं तर आपण आता जवळजवळ अर्धा जून ओलांडून पुढे आलेलो आहोत.
हो,
परंतु आता जुलैची जी चिंता पडली शेतकऱ्यांना, जुलैमध्ये पाऊस काळ कसा राहील?
तर मी पहिल्यापासूनच अंदाज काय सांगितलं, जूनमध्ये थोडा सर्वसाधारण पाऊस पडेल, जुलैमध्ये जास्त होईल, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त येईल आणि दोन नोव्हेंबरला थंडी येईल.
हा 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 दोन नोव्हेंबरपासून थंडी म्हणजे जुलै महिन्यात सुद्धा जोरदार पाऊस सगळ्या भागामध्ये पडेल.
आणखीन एक तुम्ही आठवा, मी केदारनाथला होतो, तिथून काय म्हणलो होतो, सर्वदूर पाऊस पडणार आहे, तळे पडणार आहे असं सांगितलं होतं, मग सगळ्यांनाच पडणार आहे म्हणलो होतो.
हा. हो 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 हो
आणि ह्या ह्या पावसात मी म्हणलो होतो भाग बदलत पडणार, माझे शब्दच आहेत भाग बदलत.
हो बरोबर आहे.
हो, म्हणजे सर्वदूरचं मी म्हटलंच नव्हतं.
नाही, मग आता शेतकऱ्यांची जी काही पेरणी झालेली.
आणि आणखीन एक काय तुम्हाला एक सांगतो त्याच्यामध्ये, आपण ना जिल्ह्याचा अंदाज देतो बरं का.
हा. हो हो
तुमचं beed चं सांगतो एक उदाहरण, तुमचा beed चं एक टोक इथे आहे बघा आमच्या बाजूला, गंगा मासला आहे, आणि एक टोक त्या तिकडे आहे कळास तिकडे
हा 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 नगर जिल्ह्याला लागून हो.
आहे ना. मग काय होतं, beed जिल्ह्यात सांगितलं तिकडे कुठंतरी पाऊस पडतोय आणि इकडे येऊन पाऊस नाही पडला, पण आपण सर्वस्व अंदाज जिल्ह्यावर असं आहे, म्हणजे जिल्ह्यावर देत असतो, आणि ज्यावेळेस सर्वदूर पडणार त्यावेळेस सर्वदूरच म्हणतो, असं असतंय.
बरोबर बरोबर बरोबर. मग डख साहेब, आता जी शेतकऱ्यांना चिंता होती की पेरणी झालेली आहे ती पीक राहील का, आणि दुसरी जी शेतकऱ्याला चिंता होती की आमची पेरणीच राहिलेली आहे ती व्यवस्थित होईल का, तर हे दोन्ही शेतकऱ्यांनी आता चिंताग्रस्त होणं गरजेचं आहे, काहींनी चिंतेतून बाहेर पडलं पाहिजे.
हां हां हो, आता चिंतेतून बाहेर पडला पाहिजे, कारण की ना आता पंच चोवीसपर्यंत वार आहे, त्याच्यानंतर परत वातावरण बदल होणार आहे. सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस मी म्हणलो जूनच्या शेवटच्या आठवड्यात सगळ्यांच्या पेरण्या होतील, पहिल्यापासून म्हणतो.
होतील. हो हो
तुम्ही आपण पहिल्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं जूनच्या शेवटच्या आठवड्यात शेतकरी सोयाबीन पेरायलेली दिसतील म्हणून दरवर्षी.
हो हो हा, तुम्ही स्पष्ट सांगितलं होतं की जून तीस पर्यंत कोणाची पेरणी राहणार नाही आणि परिस्थिती तशीच आहे.
हो, आणि खूप काही काही ठिकाणी तर खूप झालं बरं का, फक्त आपलं काही भाग त्याचं एक कारण सांगतो बघ तुम्हाला, एक मी पहिल्यापासून म्हणतो, पंधरा मे ते तीस मे दरम्यान जर गेवराईला पाऊस पडला, हे जास्त पाऊस होता ना, आणि त्या मन्नारवाडीला जर पडला नाही, येणाऱ्या पावसाळ्यात दररोज दररोज तुमच्या गेवराईला पाऊस येणार, पण तिथं जाणारच नाही,
हा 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 अच्छा, म्हणजे त्या भागात पाऊस पडणारच नाही,
नाही पडणार. त्यांना काय होणार, उगा आपला थोडा थोडा पाऊस येणार, त्यांचे पिकं म्हणजे असे सलाईनवरच राहणार त्यांचे.
म्हणजे ताकदीचे राहणार नाही.
हो, आणि प्रत्येक पाऊस येणार तुम्हाला त्यांना तिथून दिसणार असं गेवराईला नाही, असं दिसणार त्यांच्या घरापासून दिसणार त्यांना.
हा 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 बर डख साहेब, असं जे तुम्ही सांगता की या भागात पाऊस पडला आता तिथंच पडेल आणि त्या भागात पडला नाही आता पुन्हा पडणार नाही, हे नेमकं कशामुळे होतं असं?
ते काय होते, स्थानिक वातावरण तयार होते, हवेची केंद्र तयार होतात, आणि तिथं मग तिथं पाऊस कधी येणार ते तुम्ही विचारलं नाही,
हा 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 कधी येणार?
मग तिथं कधी येते सांगतो, वीस सप्टेंबरला काय होतंय, ज्यावेळेस समजा पाऊस बदलून आला, आता पाऊस आला पूर्वेकडून, आणि ज्यावेळेस समजा Mumbai कडून मा पाऊस आला समजा, मग त्यावेळेस तिथं येणार मग.
हां. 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 म्हणजे जो भाग राहिला होता पाऊस पडायचा, तर त्या भागात मग परत परतीचा पाऊस म्हणजे त्या भागात Mumbai हून आलेला पाऊस तिकडे.
हां, परतीचा नसतं मग काय होतंय, भाग बदलून पाऊस आला पडले होते,
हां हां.
मग चेंज होऊन आला की
हां हां.
मग आज समजा इकडून येणार आहे तर मग पण पलकून आला की तिकडून मग ते असे देते.
हां हां.
सोप्या भाषेत सांगतो, एकदा वळण पडलं की ते तिथंच वळण पडते, त्याचं ते भाग सोडून नाही देते.
बरोबर.
असं परिस्थिती झालेली आहे आमच्या बाजूला. इकडं बाबळगाव हे पट्टा आहे बघा, काय होतं तिथं सोडून देते त्यांना सतत, ते तीन दोन महिने सोडूनच देते.
हां हां.
मग शेवटी शेवटी मग वीस वीस सप्टेंबरला काय होतंय, मग एक चक्रीवादळ तयार झाल्याच्या नंतर परतीचा पाऊस येतोय.
मग त्या भागात. मग परत त्या भागात होतो. म्हणजे आता शेतकऱ्यांसाठी सरळ सरळ आपला अंदाज आहे या ठिकाणी की एकवीस तारखेपर्यंत आता पाऊस पडणारच आहे.
हो हो, पण भाग बदलत तर सरी सरी येणार आहे.
आणि सरीवर सरी आणि भाग बदलत आणि चोवीस पासून वारं जे काही वाहत आहे ते बंद होणार आहे.
वार बंद झाल्याच्या नंतर काय होतंय, जोपर्यंत एक चक्रीवादळ आहे ना ते कमी दाबाचा पट्टा तो शांत होत नाही तोपर्यंत ते वार बंदच होत नाही.
हां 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 हां
मग वार बंद होणार आहे पंचवीसला, मग तिथून पुन्हा परत चेंज सप्टेंबर परत पुन्हा पाऊस येईल.
हां. पंचवीस पासून पुन्हा पावसाचं वातावरण आणि पाऊस सुरू होईल.
हो
आणि जुलै महिन्यात तर पावसाचा चांगला राहणार म्हणून आपण सांगताय.
हो, चालणार ना. हो
म्हणजे शेतकऱ्यांसाठी ही सुद्धा आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल.
हो. आता तुम्हाला सांगतो, आमची इथं सत्तावीस जूनचे कापस आहेत बघा, की सत्तावीस मेचे कोरडवाहू इथेच कापस आहेत,
हां हां. बरं.
मुग आहे इथं लोकांचे
हां हां.
सत्ता तीस मेला पेरलेले कोणी कोणी.
हां हां.
म्हणजे कापसाचं तुम्हाला सांगतो, आम आमच्या गावात मी काय केलं, एक जणाला सत्तावीस मेला कापूस लावा लावला केदारनाथून डायरेक्ट डेअरिंगनं.
हां.
ते मला लावू का सर?
हां.
मी लाव.
हां.
तर त्याचा कापूस येत आहे, त्याचं बघून दुसऱ्यांना लावलं, दुसऱ्या बघून त्यांना लावलं. मग हे पाहुण्यातले पाहुण्यात फोन करत करत आमच्या इतक्या एरियातनंच तुम्ही बघा, इकडं कोला, हे इकडं नागरजवळा, मानोर, सगळ्यांचे कापूस एक नंबर येतं.
हां.
जे समजा डेअरिंग जे डेअरिंग नाही केले ते थांबले मागं, ते थांबले असं.
म्हणजे साधले ते. हां हां. म्हणजे डर के आगे जीत है.
हां, त्याचं कसं असतं शेवटी ना, पेरणीचं कसं असतं लयच अवघड आहे. सोयाबीन पेरली समजा, तुम्हाला एक सांगतो, म्हणजे मी प्रॅक्टिकली स्वतः शेतकरी म्हणून सांगतो, मी स्वतः पेरतो म्हणून.
हां हां. हां.
सोयाबीन समजा पेरली, ओल नसली तर आपण थोडं खाली लावतो.
हां.
जर अचानक आता मला एक पाऊस येणार आहे म्हणून माहिती आहे म्हणून अचानक जर मोठा पाऊस पडला किती थापटा ती, त्याच्यामुळे त्याला दिसती दिसती दोन कांड्यावर सोडावं लागते
हां. हां, बरोबर.
असं आहे. आणि सोयाबीन समजा तुम्ही आज पेरली,
हा.
तर तिला रात्री शांत झोपायची बघा
हा हा
सोयाबीनला. आणि त्या दिवशी जर जोरात पाऊस पडला की ती थापट्या ती.
हा दबून जाते खाली.
म्हणजे हे कसं आहे, हे निसर्ग लयच हे म्हणजे निसर्ग म्हणजे मटका लावल्यासारखंच आहे समजा हे शेतकऱ्याचं म्हणजे तशा पद्धतीने.
शेतकऱ्याचं जीवनच तशा पद्धतीचं आहे.
म्हणजे साधलं तर साधं नाही तर अंशराम. आमचीच एक म्हण आहे बघा, साधे तर साधे नाही तर अंशराम माझ्या.
हा
म्हणजे अंशराम म्हणून एक काय झालं, मटक्यामध्ये ते कंगाल झाला आणि एक माझाराव म्हणून श्रीमंत झाले.
हा
जे साधलं त्याचं अंशराम, नसता मग माधवराव पाटील असं
हा. मग आता या शेतकऱ्यांचं साधल अशी स्थिती आहे का?
होणार आहे. सगळ्यांचं चांगलं होणार आहे, यंदा सगळ्याला चांगले उतार येणार आहेत.
म्हणजे समाधान.
आणि तुम्हाला सांगतो, उ- अं, ऊसाला मी काय म्हणत होतो, तीन तीन पाणी पडतील, तीन पाणी होतील.
हो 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 हो
आणखीन एक सांगतो, अं, उजनी धरण पन्नास टक्के वाले,
हो आले आले.
आमचं दुधना धरण मृत साठ्यात होतं मायनस पस्तीस टक्के.
हा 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 हा
मग हे पाऊस झालाच ना सगळीकडे.
बरोबर. नाही झाला Mumbai, Pune, nashik, नाशिकमध्ये तर आज पूर परिस्थिती.
तुम्ही थोडं लातूरकडे विचारले बघा, सगळ्यांचं नंबर एक आहे, लयच पाऊस झाला त्यांना. फक्त काय झालं, काय काय भाग सुटला ते सुटला, हां काही सुटला काही हे धरलेलं असं झालेलं आहे.
हा हा बर बर बर.
हं.
म्हणजे एकंदरीत शेतकऱ्यांसाठी आपण दिलेला हवामानाचा अंदाज जो होता तो आता बरोबरच चाललेला आहे.
हो
आणि या पुढचा भाग सुद्धा जो काही आपण सांगितलाय जुलैमध्ये सुद्धा चांगला पाऊस राहील, हे शेतकऱ्यांसाठी समाधानाची बाब आहे.
हो समाधानाची बात.
निश्चितपणे आपण वेळोवेळी डी एस न्यूजला आपण या ठिकाणी संपर्क साधल्यानंतर आपण प्रश्नांची उत्तरं देता, शेतकऱ्यांना माहिती देता, त्याबद्दल डख साहेब आपले डी एस न्यूजच्या वतीनं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा शेतकऱ्यांसाठी मी आपल्याशी संवाद साधेल त्यावेळेस पुन्हा आपण या शेतकऱ्यांच्या प्रश्नाची उत्तर द्यावीत ही सुद्धा आपल्याला या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद डख साहेब.
आता दुसऱ्या वेळेस.
मित्रांनो, आपण पाहिलं की हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी स्पष्टपणे आपल्या अनेक प्रश्नांना या ठिकाणी उत्तरं दिलेली आहेत आणि दुसरा भाग शेतकऱ्यांसाठी त्यांनी आनंदाची बाब बातमी या ठिकाणी दिलेली आहे की तीस जून पर्यंत सगळ्या शेतकऱ्यांच्या पेरण्या होतील असा अंदाज त्यांनी वर्तवला होता आणि अगदी तशा पद्धतीने पेरणी होताना आपल्याला पाहायला मिळते. जूनमध्ये जरी आपल्याला हा पाऊस भाग बदलत जरी त्या ठिकाणी पाहायला मिळाला असेल तरी जुलैमध्ये मात्र या ठिकाणी समाधानकारक पाऊस होणार आहे, सर्वदूर पाऊस होणार आहे आणि प्रत्येक ठिकाणी भाग बदलत त्या पावसाचं प्रमाण आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. परंतु ज्या भागामध्ये हा पाऊस तीस जून पर्यंत म्हणजे पंधरा जून ते तीस जून पर्यंत पाऊस पडलेला नाहीये त्या भागात या पुढच्या काही महिना दोन महिन्यामध्ये पाऊस पडणार नाही अशी स्थिती सुद्धा असल्याचं पंजाबराव डख यांनी सांगितलंय. परंतु वीस सप्टेंबर नंतर ज्या भागामध्ये पाऊस पडला नव्हता त्या भागामध्ये पाऊस पडायला सुरुवात होणार आहे असं सुद्धा पंजाबराव डख यांनी या ठिकाणी सांगितलंय. एकंदरीत या वर्षी म्हणजे जून आणि जुलैचा जर आपण अभ्यास केला तर शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि समाधानकारक माहिती ही या ठिकाणी हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी डीएस न्यूजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत दिलेली आहे. आणि मित्रांनो, यापुढे सुद्धा काही विशिष्ट पीक लागवडीच्या संदर्भात आणि विशेषतः कापूस लागवडीच्या संदर्भात पंजाबराव डख आणि यांच्याशी आमचं त्या ठिकाणी संवाद झालेला आहे, चर्चा झालेली आहे. त्यांनी तीन फुटी कापसाच्या संदर्भात एक वेगळी माहिती शेतकऱ्यांना या ठिकाणी देण्याचा आपला संकल्प या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. त्यांची मानसिकता आहे की शेतकऱ्यांना, maharashtra तल्या शेतकऱ्यांना तीन फुटी कापसाबद्दलची माहिती द्यावी, जेणेकरून शेतकऱ्यांच्या कापसाचं नुकसान होणार नाही आणि अधिक अधिक उत्पादन त्याला कापसाचं मिळेल. यासाठी डीएस न्यूजच्या माध्यमातून आपण हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याशी पुन्हा एकदा संवाद साधणार आहोत आणि त्यांची चर्चा पुन्हा, त्यांचं मार्गदर्शन पुन्हा तुमच्यासाठी या ठिकाणी आम्ही घेऊन येणार आहोत. मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आपले काही प्रश्न असतील तर तात्काळ कमेंट्स बॉक्समध्ये तात्काळ आपले प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करा आणि आपल्या प्रतिक्रिया सुद्धा तात्काळ द्या, कारण तुमच्या प्रतिक्रिया संपूर्ण maharashtra तून असतात, त्या अत्यंत अभ्यासू असतात, पण आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. मित्रांनो, या दरम्यान मी आपल्या सगळ्यांना, maharashtra तल्या शेतकऱ्यांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण कोणत्या जिल्ह्यामधले, कोणत्या तालुक्यातले शेतकरी आहात आणि त्या ठिकाणी आतापर्यंतची पावसाची परिस्थिती काय आहे, पेरणीची परिस्थिती काय आहे, हे आपण कमेंट्स बॉक्समध्ये द्या. म्हणजे तुमच्या प्रतिक्रिया कोणत्या जिल्ह्यातून आणि कोणत्या तालुक्यातून आलेल्या आहेत, तिथली वातावरण आणि तिथली पावसाची परिस्थिती काय आहे, हे जर आम्हाला आपल्या कमेंट्समधून जर या ठिकाणी कळालं तर आपले जे काही प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतील हेच प्रश्न आपण हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांना विचारू आणि त्यांच्याकडून आलेली उत्तरं ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करू. पुन्हा नवीन विषय, नवीन माहिती घेऊन आपल्या समोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.